ते करण्याचं मगाशी इनरव्हीलच्या अध्यक्षा गौरीताई रसाळ यांनी त्यांच्या मनोगतात व्यक्त केलेलं आहे आणि खूप चांगल्या संकल्पना त्या सगळ्या भगिनींच्या डोक्यात आहेत आणि त्या मूर्त स्वरूपात आणण्यासाठी जो काही श्रमाबरोबर निधी पण लागतो तो या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी एकत्र करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला अचानक दुपारी फोन आला आणि सांगितलं की असं असं सणयात्रा, मी पण पहिल्यांदाच खरे साहेब हे नाव ऐकलं आणि हा कार्यक्रम खूपच एका उंचीवर नेऊन तुम्ही ठेवलेला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्व कलाकारांना, त्याच्यातले जेवढे आहेत गायक आहेत, वाद वादक आहेत, टेक्निशियन्स आहेत, मुली आहेत, गायक गायिका आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खूप छान पद्धतीनं तुम्ही गाण्यांची निवड केलेली आहे. तुमचं हे निरूपणच म्हणायला पाहिजे, शब्द बरोबर आहे ना? हे निरूपण एखाद्या चांगल्या महाराजांना सुद्धा जमणार नाही असं तुम्ही करताय. बहुतेक तुम्ही त्यातलेच आहात असं मला बांधकामात असून पण नाव खरे असल्यामुळे तुमच्यात खरेपणा आहे, हेही काही कमी नाही आहे.
खरेपणा आहे. हा.
आणि मी आमची लेक गौरी या सगळ्याच लेकी सुनांना सांगू इच्छितो की बार्शीकर, सर्व बार्शीकर, आता हा कार्यक्रम आमच्या आंधळकर साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी सीमाताई, त्याचबरोबर दोघं तिघं अजून लोकांनी हा स्पॉन्सर केलेला आहे आणि मला अचानक सांगितल्यामुळं मला काही सांगता आलं नाही. मुळातच कार्यक्रम आहे म्हणजे हा फ्री ऑफ चार्ज आहे असा सर्वसाधारण बार्शीकरांसारखा माझाही समज झाला, पण इथं आल्यावर कळालं की याच्यातून चांगल्या कामासाठी निधी हा जमा करायचा आहे. त्यामुळं तुमच्या ज्या भावी कल्पना आहेत सामाजिक कार्याच्या इनरव्हीलच्या माध्यमातून, त्याच्यासाठी चांगल्यापैकी हातभार माझ्याकडून लागला जाईल एवढं मात्र निश्चितपणानं सांगतो. चांगल्या कामाला मदत करणं हे बार्शीकर म्हणून माझं आद्य कर्तव्य आहे आणि मी ते पार पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुनश्च एकदा इनरव्हील क्लबचे सर्व अध्यक्षासहित पदाधिकारी, त्याचे सर्व सदस्य भगिनी यांना मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. जय हिंद.
आहे का, मग मी उलटेच फेरे घालीन, असले फालतू विनोद आपल्या सणांवरती आपणच निर्माण करतो. इतर कुठल्याही धर्मात म्हणजे लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही त्यांची आरती आहे. नंतर शंकराची झाली मारुतीची सतराणे उड्डाणे हुंकार वदनी ही त्यांची आरती आहे. आणि आपण.